ब्रह्मयाचा सुतो नारद जाण नाम तितिक्षु तयाची चरणी नमन गा. दिने धरी मजित विलाची बाई तो संभाजी जाणन बाई का उतरला जयाची या कुळी तया छत्रपतीच्या चरण कमळी साष्टांग नमन करीत सो.
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, सुख झाले साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. सुख झाले साजनी, सुख झाले साजनी, साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. भवत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, विठ्ठली आवडी आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. आवडी म्हणून विठ्ठली आवडी आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, माधव बरवा, बरवा, तो हा विठ्ठल बरवा वा विठ्ठल बरवा.
तिने साधती साधने तुटती भवाची बंधने. संताविन प्राप्ती नाही, संताविन प्राप्ती नाही, ऐसे वेद देती ग्वाही. तिने साधती साधने तुटती भवाची बंधने. एका जनार्दनी संत, एका जनार्दनी संत पूर्ण करती मनोरथ. तिने साधती साधने तुटती भवाची बंधने. विठ्ठल हरे हरे पांडुरंगा गुरु प्रथम नमन दुसरे चरण संतांची त्यांच्या कृपदाने कधी विस्तरू बाबाजी सद्गुरुदास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा तुमचा अनुग्रह पावन झालो चराचरी. ओम नमो जय देवी प्रतिपाद्य जय जय संस्वध्यात्मरूपा देवा तुझी गणेश सकल अर्थमध्ये प्रकाशु मणी निवृत्ती दास अवधारी तुझी सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्र विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. करारविंदेन पदारविंदं मुखारविंदेन विन्वेषयन्तं वटस्य पत्रस्य पुटे शयानं बालमुकुन्दं मनसा स्मरामि. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. जीवे बिभस्वामृतमेत देवो गोविंद दामोदर माधवेति. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. मनोजव मारुत तुल्य वेगम जितेंद्रियं बोधिमत्तं वरिष्ठं वातात्मजवानरायुक्तमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. आई हनुमंत विराजी कथा करो मती अनुसार.
प्रेम सहित गति धरू पधारी जी पवन कुमार. कि राधा मेरी स्वामिनी मैं राधे जी को दास, जन्म जन्म मोहे दीजियो श्री वृंदावन को वास. बरसाने की राधिका नंद ग्राम के श्याम, इनके पग में वंदन करु करु कोटि कोटि प्रणाम. आना रे घनश्याम, आना सुंदर श्याम, हमारे हरि कीर्तन आना रे प्रभु श्याम, हमारे हरि कीर्तन.
रे
ओ प्रभु आप भी आना संग राधा जी को ला,
प्रभु
प्रभु आप भी आना संग गोपियों को लाना.
प्रभु
हे राधे तेरे चरणों की रज धूल जो मिल जाए, सच कहता हूँ मेरी तकदीर बदल जाए. इरादे मेरे जीवन की बस ये तमन्ना है, बस एक तमन्ना है, तुम सामने हो मेरे, मेरा दम ही निकल जाए. सच कहता हूँ राधे तकदीर बदल जाए, राधे तकदीर बदल जाए, सच में तकदीर बदल जाए. इथे बसलेले सगळे कानादेशातले लोक आहात आणि मी स्वतःही कानादेशातला आहे, कानादेशातला पुत्र आहे, म्हणून मला आवर्जून सांगायला आवडतं की भैया नारद महर्षींनी पंढरीश पांडुरंग परमात्म्याला केलेला क्वेश्चन, देवा जर मला तुझी भेट घ्यायची आहे, तुमचं दर्शन घ्यायचं तर कुठं भेटणार आहे का? कारण हक्क मारायचं म्हणल्यावर तुमचं एक नाव नाही ना, तुमचे हजारो नाव आहेत. जसं की श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगत व्यापका जनार्दना आनंदगणा विनाशा सकळ देवादी देवा कृपाळुवाजी केशवा महानंदा महानुभावा सदाशिवा सज्जरूपा, इतकी सगळी नावं आहेत देवा, तुला कोणत्या नावाकान हाक मारायचं रे? तुझे हजारो नाव आहेत. हे गुजराती भजनाचे बोल गोड आहेत माऊली बाबा, स्वामी बाबा. हे हरी तारू नाम छे हजार, प्रभु तारू नाम छे हजार, कान्हा तारू नाम छे हजार, किया नाम लिखवी कंकोत्री. कान्हा तारू नाम छे हजार, नाम छे हजार, किया नाम लिखवी कंकोत्री.
हरि तेरे नाम थे
होय, रोज रोज बदले मुकाम, बदले मुकाम, किया नाम लिखवी कंकोत्री. कान्हा तारू नाम छे हजार, नाम छे हजार, किया नाम लिखवी कंकोत्री.
रोज रोज बदले मुकाम, बदले मुकाम, या नामे लिखवी कंकोतरी. हरि तारे नाम थे नाम थे या नामे लिखवी कंकोतरी.
देवा तुझ्या हजारो नाव आहेत, तुला कोणत्या नावाकान हाक मारायचं रे? देवानं सांगितलं मला हाक मारायची गरज नाही. जर माझी गाडी भेट करून घ्यायची असेल मला इकडे तिकडे शोधायची गरजच नाही. जिथं माझे भक्त माझं गुणगान गातात का तिथं माझी हजेरी असते. म्हणजे जेथे कीर्तनाची जागा तेथे पांडुरंग उभा. अजून
माझे भक्त गाती जेथे नारदानी उभा तेथे, नारदानी उभा तेथे, नारदानी उभा तेथे.
सांगायचं तात्पर्य एवढं आहे की जिथं जिथं भक्त गुणगान गातात तिथं पंढरीश पांडुरंग परमात्म्याची हजेरी असते. मग मला सांगा, जर धुळ्यामध्ये कीर्तन आणि पंढरपुराचा मालक जर कीर्तनात येऊन उभा, मग आपल्या कान्हादेशाची श्रीमंती म्हणजे कानबाई माता येत नसेल का? जर पंढरपुराचा मालक कीर्तनाला येऊ शकतो तर आपल्या कान्हादेशाची श्रीमंती कानुबाई माता आलीच असेल. आणि जर का कानुबाई माता आलेली आहे तर आलेल्या देवीचं अर्ध्या मिनिटासाठी स्वागत करूयात, मग चिंतनाकडे वळूयात. हे आराधनाबाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली या बसून घ्या. आराधनाबाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली या बसून घ्या. आई खेळत आली या न मायला विठ्ठल गेंदुळ, आई आलिया मायला कुशाल केरुल्या. कुंभाची कुंकू आरस केलिया हसून घ्या, आरस कुंकू आरस केलिया हसून घ्या. कानबाई खेळत आली या मायला कुशाल केरुल्या, आई खेळत आली या मायला कुशाल केरुल्या. हरी हरी प्राप्तीचे उपाय धरावे संताचे ते पाय, तेने साधती साधने तुटती भवाची बंधने. प्रस्तुत प्राप्तस्थळी प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग शांती ब्रह्म पैठण निवासी एकनाथ बाबा यांचा चार चरणाचा अभंग आज भगवंताच्या साधू संतांच्या आणि तुम्हा मातापित्यांच्या सेवेसाठी निवडला आहे. विठ्ठल विठ्ठल. कार्यक्रम किम निमित्ताने तुम्हा सगळ्यांना ज्ञात आहे, तरी पण वक्त्याचं कर्तव्य अनुषंगानं साधू संतांच्या पदस्पर्शाने पुनीतन पावन झालेली आपली धुळे नगरी आणि धुळे नगरीमध्ये कार्यक्रम किम निमित्ताने पुण्यश्लोक अहिल्या माता अहिल्यादेवी होळकर यांचा जयंती निमित्ताने कीर्तनाचा योग आहे. विठ्ठल अहिल्यादेवी यांचा जन्म उत्सव तुम्ही साजरा करताय आणि त्या निमित्ताने कीर्तनाचा योग आहे. मला आनंद वाटतो सांगायला की ज्या मायचा तुम्ही जन्मदिवस साजरा करतायत, राजे छत्रपती शिवरायांचे जेवढे आपल्या धर्मावर उपकार आहेत तेवढेच आपल्यावर उपकार आहेत पुण्यश्लोक अहिल्या माताचे. तेवढेच जर आज देवाऱ्यातले देव, मंदिरातले देव तुम्हाला मंदिरात दिसत असतील तर हे पूर्ण श्रेय जातं अहिल्या माता होळकरांना. विठ्ठल विठ्ठल. जसं एकोणावीस फेब्रुवारीला राजे छत्रपती शिवरायांचा जन्म झाला आणि हिंदू धर्माला न्याय देणारा राजा जन्माला आला, तसं सतराशे पंचवीस मध्ये अहिल्या माता होळकर यांचा जन्म झाला शिंदे परिवारामध्ये आणि आईसाहेबांचा जन्म झाला शिंदे परिवारामध्ये. आणि कदाचित भगवंत त्याचं कार्य करण्यासाठी कोणीतरी त्याचा हिरा जन्माला घालतो आणि तसं आईसाहेबांचा जन्म झालाय.
अहिल्याबाई होळकर यांचा जेवढा हिंदू धर्मावर उपकार आहे तेवढा कोणाचा नसेल. राजे छत्रपती शिवरायांचा जेवढा अधिकार आहे तेवढाच अहिल्या माताचा सुद्धा अधिकार आहे, कारण त्या आई साहेबांच्यामुळे मंदिरातले देव दिसायलेत आपल्याला. अजून सांगू का? खरं तर मला जातीपाती सांगायला अजिबात आवडत नाही स्वामी बाबा, जातीपाती सांगायला मला आवडत नाही, पण मला आज आवर्जून सांगायला आवडेल की भैया धनगर समाजावर अर्थात पूर्ण हिंदू धर्मावरच त्यांचे उपकार आहे, पण खास करून धनगर समाजाचं नाव उंचवणाऱ्या दोन महिला जन्माला आल्या, ती म्हणजे पहिले अहिल्याबाई होळकर आणि दुसरी खंडेरायासाठी बनून आलेली बानाई. विठ्ठल विठ्ठल. अहिल्या माता यांच्या पतीचं नाव काय होतं माया हो? अहिल्यादेवींच्या पतींचं नाव काय? हो म्हणा बापरे, हो बहिणीच हो. महिला मातांना विचारलेलं आहे मी, कॉफ्या अजिबात पुरवायच्या नाही. हा आई कोणीच सांगाव नाही आठी आठी विचारो काय नाही सांगतस बाबा या. वा वा आई वा, क्या बात आहे, टाळ्या झाल्या पाहिजे आईंसाठी. वा वा, बेकार वजन मग कामे ना मायना. माऊली बाबा, काही काही महिलांना माहिती आहे, बाकीच्या बाया हिंमत नाही करतीस बोलानी, आणि बाकीने बाया असं म्हणते आमले माहीत राहतो तुला कसाला धडकावतो रे बाबा वाटे. पण तुम्हाला सांगतो बरं का, कमीत कमी आपले महापुरुष, त्यांच्या जयंत्या, त्यांच्या पुण्यतिथ्या कधी येतात हे तरी कमीत कमी आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आपले संत, संतांचं परिवार, त्यांचे लेकरं, एवढं तरी आपल्याला माहिती पाहिजे, बरोबर आहे की नाही? हो, पण नेमकं चुकतंय काय माहिती आहे का? आज तुम्हाला इथे मी तुमची टिंगल, तुमची मजाक करायला आलेलो नाही आहे. पहिलेच कीर्तनातून सांगतो, नारी की निंदा मत करो यारो नारी रतन की खान, नारी की निंदा मत करो यारो नारी रतन की खान, जिस नारी से जन्म लेते है राम भक्त हनुमान. हा अधिकार तुमचा आहे. तुमच्या पोटी भगवंत जन्माला यायची अपेक्षा ठेवतो, हा अधिकार तुमचा आहे. फक्त मला काही काही गोष्टी खऱ्या सांगायला आवडतात आणि खरं सांगत असताना मी अजिबात हिचकिचावत नाही आणि घाबरत नाही आणि डर पण ठेवत नाही. खरं सांगायला काय घाबरा नाही, बरोबर आहे की नाही? ध्यान आहे का तुमने मनकडे? हो बहिणी सोन, चालू कीर्तन मा बी टाय आणि बटराय ना तुमना. हो म्हणा बापरे, आता ते बराच कुंदा सांगायचं आहे का.
कीर्तनात बसल्याच्या नंतर कीर्तनकार नव्वद वर्षाचा असू द्या की पाच वर्षाचा पोरगा असू द्या, एखादा शब्द असा सांगून जातं ज्याच्याकडून माऊली बाबा आपल्या जीवनाचा उद्धार होतो, नाही का? हो, पण ऐकणारं स्वतः तसं असणं गरजेचं आहे. आटे कीर्तनमय ऐकिले तीच बाकीने बाया घर जायच नाही वट्टावर बटण्यात का कीर्तनाने चाव्यात माय हो संगीता तिथे सासूल बी अशी धरू धरून झुलू झुलू करत बहीण ती असे सासूले धरू धरू करत नाही झुलू झुलू करत आई चाव्या मा उद्धार होई जाई बहिणी सण तुम्हाला. हा, अरे हा जन्म इतका चांगला भेटलेला आहे, त्याचं काहीतरी सार्थकी लावा ना. भगवंताचं नामचिंतन करा, काहीतरी चरित्र आहे की नाही ध्यान मा ठेव. हो, बोलू नका रे पुरव, बोलू नका रे. अरे काय दंदान पाय रे दांगडो घाला रे, बोनी बिनी होईल ना अजून रे. मी तर टोपलंच उघाडा तिथला ना दांगडो. विठ्ठल विठ्ठल. राजमाता अहिल्यादेवी त्यांच्या पतीचं नाव पण काय सांगितलं? मल्हारराव होळकर. खरं ना? तुमना भरोसा राहा म्हणू ना. हा, मग आता मी तुम्हाला दोन महिला सांगितल्या, एक तर अहिल्याबाई होळकर आणि दुसरी धनगरामध्ये जन्माला आलेली बानाई. बानाईचा पती पण मल्हारच आहे आणि अहिल्याबाई होळकरांचे पतीही मल्हारच आहे. म्हणजे बघा ना, दोघींनी धर्माचा उद्धार केलेला आहे आणि दोघांनीही सेवा करायला मजबूर केलं, असं कार्य केलेलं आहे. आणि असे कार्य करणाऱ्यांचा आपण जयंती साजरा करतो. हो, आणि आज तुम्ही इतकं चांगलं काम केलेलं आहे महाराज. अहिल्या मातांचा जन्मदिवस सोबत चार चार महापुरुष लावून ठेवलेले आहेत. हो, इथं जातीभेदच नाही. हे बॅनर बघितलं आणि मन मोहित झालं महाराज. राजे छत्रपती शिवराय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, अण्णाभाऊ साठे, म्हणजे चारही महापुरुषांना न्याय दिला. कार्यकर्त्यांना धन्यवाद सांगतो, कारण आमचे वारकरी संप्रदाय पण हे शिकवतं, जातीवित गुत कोलशील मत भजक त्वरित भावना ऐकतं नाही का. जातीपातीला किंमत नाही, ज्याचं कार्य चांगलं असेल त्याला पुढे नेलं पाहिजे. हो, कार्य महत्वाचं नाही का. आणि तुम्ही न्याय दिलेला आहे लोकांना की त्यांच्या बॅनरला फोटो लावलेत, समाधान वाटते. कारण <clears throat> आजचा दिवस अहिल्याबाई होळकरांचा जन्मदिवस आणि जन्मदिवस निमित्ताने कीर्तनाचा योग आहे. लाईव्ह का यूट्यूब दोन्ही दोन्ही म्हणजे मला सामान राहाल बरोबर असं.
तसं मी घाबरत नाही कोणले, कारण ज्याला नाचता तोच पाय मग घुंगरू बांधे आणि मी कीर्तन अक्क सुद्धी मा करस, त्यामुळे काही डर ठेवा ना काम बी नाही बुवा. भागाभागातून परिसरातून आलेले सगळे श्रोतेगण, आलेले सगळे श्रोत्यांमध्ये जे माझ्यापेक्षा ज्ञानामानाने मोठे असतील अशा श्रोत्यांच्या पायाला स्पर्श करतो आणि अभंगाकडे वळतो. विठ्ठल विठ्ठल. अभंग आहे नाथबाबांचा. कोण नाथबाबा? ज्यांना शांती ब्रह्मपद प्राप्त झालं ते नाथबाबा. खरं तर मला सांगायला आवडेल की सांगणाऱ्याचाही तेवढा अधिकार असावा आणि ऐकणाऱ्याचा सुद्धा तेवढा अधिकार असावा. सांगणारी तर नाथबाबा आणि ऐकणारे तुमच्यासारखे माझ्यासारखे साधारण जीव आहे. विचार आहेत नाथबाबांचे या भंगातून, लक्षपूर्वक ऐका. सांगणारे नाथबाबा, ऐकणारे तुमच्यासारखे माझ्यासारखे साधारण जीव आहे. पण सांगताना सांगणाऱ्याचा अधिकार असणं गरजेचं आहे. ज्या नाथबाबांना शांती ब्रह्मपद प्राप्त झालं ते नाथबाबा सांगतायत अभंगातून. शांती ब्रह्मपद प्राप्त झालं, पद कुठेही भेटत नव्हतं स्वामी बाबा, पद असं कुठेही भेटत नव्हतं. हे पद घेण्यासाठी काशीला जावं लागत होतं, परीक्षा द्यावी लागत होती. परीक्षा पास झाल्याच्या नंतर शास्त्री पद किंवा जे पण पद असेल ते पद भेटत होतं. ते घरपोच पद यावं लाग्या, तो विषय द्या सोडी. हा, पदांना आता किंमत राहिली नाही महाराज. हो, पण अगोदर काशीला जाऊन परीक्षा द्यावी लागत होती आणि परीक्षेत जो उत्तीर्ण झाला त्याला पद भेटत होती. आणि ते तिथून पद भेटलेलं नाथबाबांना शांती ब्रह्मपद. नाथबाबांना जेव्हा शांती ब्रह्मपद प्राप्त झालं ते प्रत्येकच लोकांना पचलं असेल का हो काका? प्रत्येक लोकांना पचलं असेल का? अजिबात नाही. उदाहरण म्हणून सांगेल, तुमच्या परिसराचा नगरसेवक जर तुम्हाला बिनविरोध काढायचा आहे, तुमचा परिसरातला नगरसेवक बिनविरोध आहेत, समजा साहेब बिनविरोध आलेले आहेत, सांगताना ए पोराओ गपरे नका किडा पाडणार आहे, हा ते पाहिजे नाही सवय पड जाई पुढे जड जाशात रे. तुमच्या एरियाचा नगरसेवक जर बिनविरोध असेल, सांगताना नगरसेवक बिनविरोध आहे तुमच्या एरियाचा, पण मला सांगा त्या नगरसेवक साहेबांना कोणाचा विरोधच नसन का? हा, नगरसेवक बिनविरोध, फक्त कोपरामा चावाय ऐकणारच नाही, जोडे ऐकू मला ते चाले नाही रे, पण बाबासाहेब मुळे ऐकणं पडणं. म्हणजे जो व्यक्ती बिनविरोध म्हणला जातो त्याचे सुद्धा विरोधक आहेत. याच्यावरनं मला सांगायचंय की नाथबाबांना जेव्हा शांती ब्रह्मपद प्राप्त झालं ना, तर नाथबाबांचेही दुश्मन होते. एका यवनानं नाथबाबांची शांतीभंग करण्याचा विचार केला, राग आणण्याचा प्रयत्न केला, नाथबाबांच्या अंगावर थुंकला यवन. किती वेळेस? एकशे आणि आठ वेळेस थुंकला. एकशे आठ वेळेस थुंकल्याच्या नंतर नाथबाबांनी वरती सुद्धा नाही बघितलं. ते यवनाला लाज वाटली, अरे कसली शांती म्हणली या माणसाच्या महात्म्याच्या अंगी. एकशे आठ वेळेस थुंकल्याच्या नंतर एकशे आठ वेळेस थुंकल्याच्या नंतर वरती सुद्धा बघत नाही. किती शांती म्हणले. येऊन त्या येवनानं नाथबाबांचे पाय धरले. महाराज, दुश्मनाला सुद्धा लाज वाटावी एवढी शांती त्या माणस महात्म्याच्या अंगी होती. आणि माणसानं जीवन जगत असताना असंच जगावं बरं का, हो असंच जगावं. काही काही लोकांना जगता येत नाही, काही काही लोक लय रागीट असतात. आणि मला कीर्तनातून सांगायला आवडतं, मला सांगायला आवडतं, स्वर राहू द्यायचं. हरी विठ्ठल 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 विठ्ठल. माणसाच्या अंगी शांती असणं गरजेचं आहे, कारण आमच्या संतांची शिकवण आहे, नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता. ज्याने नम्रता धारण केली की भगवंत त्याच्या नजदीक यायला अजिबात हायगाय करत नाही. म्हणून माणसाच्या अंगी नम्रता असणं गरजेचं आहे. उदाहरण म्हणून मला सांगायला आवडेल, स्वामी बाबा, काही काही लोक आपल्याला महाराज लोकांना चांगलंच म्हणतील असं नाही, किंवा वाईटच म्हणतील असंही नाही. काही काही लोक आमची लायकी नसताना सुद्धा आम्हाला देव समजून पूजणारी पण लोक आहेत, आणि काही काही लोक आम्ही नेमात राहतो तरी किडे पाडणारी पण लोक आहेत. मला सांगायचं एवढंच आहे, पण आपण कुठंतरी नम्रता घेत घेणं गरजेचं आहे. फॉर एक्झाम्पल, एका ठिकाणी मला एका दादानं फोन केला, स्वामी बाबा, एका दादानं मला फोन केला, मला म्हणले रविकिरण महाराज तुमची तारीख माझ्या पोरीचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्ताने तुमचं कीर्तन पाहिजे. म्हणलं दादा नेमकी ती तारीख माझी खाली नाहीये, ती तारीख माझी घेतली गेलेली आहे. आता त्याला एवढा राग आला, महाराज तुम्ही माझ्या जवळचे, मी तुम्हाला चार वेळेस फोन करतोय, तुम्ही तारीख घेत नाही, तारीख खालीच नाही तर तारीख घ्यायची तरी कशी. त्याला राग आला. त्यानं काय केलं, सात आठ पोरांना दारू पाजली, सात आठ पोरांना दारू पाजली आणि फक्त रविकिरण महाराजांची मानसिकता खराब करायची, फक्त इज्जत घ्यायची. आता त्या सात आठ पोरांनी दारू पिली आणि दारू पिल्याच्या नंतर मला कॉल केला. मी कळवण साईडला होतो. मला म्हणले रविकिरण महाराज आहेत का? म्हणलं हो. तुमची तारीख आजची आमच्या गावाला आहे. गावाचं नाव मला सांगायचं नाही, कारण दोन चार नालायकांमुळे पूर्ण गाव कशाला बदनाम करायचं आहे. म्हणलं आमच्या गावाला तारीख आहे. म्हटलं दादा मी तारीख घेतलेलीच नाही. नाही म्हणले तुम्हाला फोन पेला पैसे पण टाकलेले आहेत. म्हणतं स्क्रीनशॉट धाड भाऊ. नाही म्हणे त्या लोक नाही म्हण राहणार, त्या पोलीस स्टेशन माहिलेत, मी पोलीस बोल राहिलो. म्हणतो बनायले रे, कारण ओरिजिनल पोलीस बोलावर वय काय जात ना, बरोबर आहे का नाही? कंपनीना माल आणि डुप्लिकेट माल लगेच वय काय जात. हा, त्याला म्हटलं भाऊ तू खरं पोलीस आहे का? माऊली बाबा त्याने थोडाही तारतम्य न राखता त्यांना डायरेक्ट शिव्या द्यायला सुरुवात केली. माझ्या माया मावल्या बसल्यात, मला ते उघडं बोलता येणार नाही. इतकं खालचं बोलला, इतकं खालचं बोलला, मी मस्त पैकी ऐकी राहतो. त्याला म्हणतो तू ना नितात पीठ असतो गाया दिले भाऊ तू.